प्रेषिताचे कृत्य याचा 12वा अध्याय आणि एक ते काही वचनामध्ये वाचूया. काय सांगितलं तिथं?
त्या सुमारास हेरोद राजाने मंडळीतल्या काही जणांस छळावे म्हणून त्यांच्यावर हात टाकला आणि योहानाचा भाऊ याकोब याला त्याने तरवारीने जीवे मारले. ते यहुदी लोकांना आवडले असे पाहून तो पेत्रालाही धरण्यास पुढे सरसावला. ते बेखमीर भाकरीचे दिवस होते. त्याला धरल्यावर त्याने त्याला तुरुंगात ठेवले आणि त्याच्या रखवालीकरिता त्याला शिपायांच्या चार चौकड्यांच्या स्वाधीन केले. वल्हांडण सण झाल्यावर त्याला लोकांपुढे बाहेर आणावे असा त्याचा बेत होता. याप्रमाणे पेत्र तुरुंगात पहाऱ्यात होता, परंतु त्याच्याकरिता देवाजवळ मंडळीची प्रार्थना एकाग्रतेने चाललेली होती. हेरोद त्याला बाहेर आणणार होता. त्या रात्री दोन बेड्या घातलेला असा पेत्र दोघा शिपायांमध्ये होता.
बायबलमध्ये सांगितलं मंडळीची प्रार्थना.
एक मंडळीची
काय म्हणलेलं आहे?
मंडळीची
प्रार्थना. शेजारच्याला म्हणा प्रार्थना.
प्रार्थना.
मंडळीची प्रार्थना.
प्रार्थना हे साधन आहे, शस्त्र आहे. असं करा, शस्त्र आहे. काय आहे?
शस्त्र.
शस्त्र आहे. आंटी, प्रार्थना काय आहे?
शस्त्र.
शस्त्र आहे. आणि तुमचं लक्ष काय पाहिजे? प्रार्थना पाहिजे. एक नंबर काय पाहिजे?
हालेलुया.
विश्वास पाहिजे. दोन नंबर काय पाहिजे? प्रार्थना पाहिजे. तीन नंबर काय पाहिजे? उपास पाहिजे. आज या गोष्टीकडे तुमचं आणि माझं काय पाहिजे? लक्ष, ध्येय पाहिजे.
Praise the Lord.
Hallelujah. मंडळीमध्ये पेत्राला काय केलेलं आहे? पेत्र आणि अजून कोण होतं?
जेलमध्ये टाकलं. पेत्राला जेलमध्ये टाकलं.
पेत्राला जेलमध्ये टाकलेला आहे. कोणासाठी जेलमध्ये गेला?
येशूच्या नावासाठी.
बोला ना, कोणासाठी?
येशूच्या नावासाठी.
येशूच्या नावासाठी आणि मंडळीसाठी.
Praise the Lord.
Praise the Lord. Hallelujah.
Praise the Lord. मंडळीला काय करत आहे? मंडळीला तो काय करत आहे? वचन सांगत आहे, सुवार्ता सांगत आहे. अनेक रस्त्यावर उभा राहून काय करत आहे? सुवार्ता सांगत आहे. हर एक परिस्थितीमध्ये उभा राहत आहे आणि काय सांगत आहे?
सुवार्ता.
सुवार्ता सांगत आहे.
Praise the Lord.
म्हणून बायबलमध्ये काय सांगितलं?
Hallelujah.
मंडळीची प्रार्थना.
हा, त्याला कुठं टाकलेले?
जेलमध्ये.
तुरुंगामध्ये.
हा, त्याला धरल्यावर काय म्हटलं?
त्याला धर.
आणि योहानाचा भाऊ कुठं वाचा याकोब याला
दुसरं वचन.
दुसरं वचन.
ते यहुदी लोकांना आवडले असे पाहून तो पेत्रालाही धरण्यास पुढे सरसावला. ते
दुसरं वचन वाच.
हा,
आणि योहानाचं
आणि योहानाचा भाऊ याकोब ह्याला त्याने तरवारीने जीवे मारले.
योहानाचा भाऊ याकोब ह्याला काय केलेलं आहे?
तलवारी.
तरवारीने जीवे मारले.
तरवारीने मारलेला आहे. आणि पुढं
ते यहुदी लोकांना आवडले असे पाहून तो पेत्रालाही धरण्यास पुढे सरसावला.
हा,
ते बेखमीर भाकरीचे दिवस होते. त्याला धरल्यावर त्याने त्याला तुरुंगात ठेवले.
पेत्राला पण काय करणार होते? मारणार होते.
येस.
Hallelujah.
पण वरून ऑर्डर आलेली नाहीये. Praise the Lord.
Hallelujah.
काय केलेलं आहे?
वरून ऑर्डर.
हा, वरून ऑर्डर आलेली नाहीये. पण सगळ्यात महत्वाचं पेत्राकडे काय आहे? देवाचा आत्मा आहे. पेत्राकडे काय आहे? विश्वास आहे. पेत्राकडे येशूचं काय आहे? सामर्थ्य आहे. पेत्राकडे काय आहे? ध्येय आहे.
Praise the Lord.
पेत्र ज्यावेळेस उभा राहायचा, उभा राहिल्यानंतर काय व्हायचं? 5-5 हजार लोकांची, 3,000 लोकांची काय पाडायची?
भर पडायची.
वर पडायची.
भर पाडायची. दुसऱ्या अध्यायामध्ये बघा ना तुम्ही,
Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
2:41.
2:41.
हा, 2:41 मध्ये.
तेव्हा ज्यांनी त्याच्या संदेशाचा स्वीकार केला त्यांचा बाप्तिस्मा झाला आणि त्या दिवशी त्यांच्यात सुमारे 3000 माणसांची भर पडली.
आमेन.
अजून मला पेत्रामध्येच आहे ना. हा, 4:4 4:4.
तथापि वचन ऐकणाऱ्यातील पुष्कळ लोकांनी विश्वास धरला आणि पुरुषांची संख्या सुमारे 5000 झाली.
हा, किती? 3000 लोकांना त्यांनी काय सांगितलेलं आहे पेत्राने?
वचन सांगितलं.
त्याच्यानंतर किती लोकांची भर पडलेली आहे?
3000, 5000.
3000. त्यानंतर किती झालेले आहे? 5000. पेत्र काय करत आहे? पेत्राचं ध्येय काय? परमेश्वर आहे.
Praise the Lord.
आणि हा पेत्र काय माहिती काय करायचं माहितीये का?
मासे धरणारा.
मासे धरणारा होता.
मासे धरणारा होता.
Praise the Lord.
कोण होता मावशी?
मासे धरणारा.
कोण होता?
मासे धरणारा.
कोण होता?
मासे धरणारा.
ए, कोण होता रे बाळा?
मासे धरणारा.
म्हणा, पेत्र मासे धरणारा होता.
पेत्र मासे धरणारा.
पेत्र काय करणार होता?
मासे धरणारा होता.
मासे मला लय आनंद होतो बाबा. हा, बरोबर आहे का नाही? भारी भारी मासे, पापलेट मासा, सुरमई मासा, बांगडा मासा, चिलापी मासा, काय काय मासे आहे हो. पण सगळ्यात महत्वाचं हा पेत्र काय करत आहे? त्याच्याकडे दोन नावे आहे. दोन नावे असताना तो काय करत आहे? समुद्रावर काय करत आहे? मासे धरणारा तो बिझनेस करत आहे. पण येशू ज्या वेळेस त्याच्या नावेमध्ये बसलेला आहे, नावेमध्ये बसल्यानंतर येशू त्याला म्हटला, इथून पुढं तू मासे धरणारा होणार आहे.
आमेन.
त्याची ड्युटी बदलली, ड्युटी चेंज झाली. काय ड्युटी चेंज झाली? की पहिले मासे धरणार आहे, पण आता काय करत आहे?
मासे धरणारा झाला. हालेलुया.
मासे आणि माणसे वेगवेगळे बर का.
येस.
काय होता पहिला?
मासे धरणारा.
मासे. नंतर काय आहे?
माणसं धरणारा.
माणसं धरणारा.
Praise the Lord.
दोन त्याच्याकडे नावी होत्या. करा असा, दोन नावी होत्या.
दोन नावे होते.
दोन नावीचा हिशोब करा जरा. हा, आपण 8 चहा आणले तर 8 चहा आपल्याला लगेच हिशोब लगेच कडा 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 लगेच भेजामध्ये लगेच हिशोब चालू होतो. Praise the Lord. दोन नावी आहे, स्वतःची पत्नी आहे, स्वतःच मला असं वाटतं पत्नी मग लेकरू पण असेल, परिवार पण असेल, सासू पण आहे.
Praise the Lord. परिवार होता.
सासूच्या घरी ते येशूला घेऊन जातो म्हणल्यावर काय आहे त्याला?
येस. परिवार आहे.
परिवार आहे. हो, सगळ्यात महत्वाचं दोन नावेची किंमत करा, परिवार आहे. पण ज्या वेळेस त्याला येशू म्हणलेला आहे, इथून पुढे माझ्या मागे.
आमेन.
कोणाच्या मागे गेलेला आहे तो?
येशूच्या मागे.
हा, येशूने त्याला किती दोन नावी भरलेला आहे, दोन नावी भरलेला आहे, जाळ फाटू लागलेला आहे. त्यावेळेस तो काय म्हणत आहे? येशू माझ्याकडे येऊ नका, मी पापी आहे.
Praise the Lord. Hallelujah.
येशू काय करतो? पहिलं तुमचं पाप क्लीन करतो.
आमेन.
आमेन.
हालेलुया.
काय करतो? पाप क्लीन.
पाप क्लीन करतो.
पापाची म्हणा, येशू पापाची क्षमा देतो.
एक नंबर येशू तुमच्या पापाची क्षमा करत आहे. ओ त्याच्यानंतर ओ तुम्हाला तो काय करत आहे? पवित्र करत आहे. त्यानंतर तो तुमचा आणि तुम्ही आणि मी कुणाचे वारीस बनत आहे? देवाच्या राज्याचे वारीस बनत आहे.
Praise the Lord. Hallelujah.
मला तुम्हाला सांगायचं काय, पहिले ध्येय काय त्याचं?
परमेश्वर मासे धरे.
पहिले धर्म मासे धरायचं. मासे भेटल्याशिवाय पेत्र काही घरी जात नव्हता, बरोबर आहे की नाही?
नव्हता. येस.
आपण पैसे भेटल्याशिवाय काय करत नाही, घरी जात नाही.
चर्चला
पण ते मासे कोणासाठी सोडून दिले? दोन मासे. काय काय लोक आशीर्वाद घेतात आणि पळून जातात, परत येतच नाही. आता आशीर्वाद भेटली, नोकरी भेटली, नोकरी भेटली, नोकरीच्याच मागं पळून जातात. रविवारचीच नोकरी भेटती त्याला.
Yes.
Praise the Lord. किती लोक आनंदित आहे?
Hallelujah.
Hallelujah.
कधीची नोकरी भेटती त्याला? रविवारची. पण पेत्राने तसं केलेलं नाही. पेत्र काय म्हणलेलं आहे? नाही, मला मासे नाही, मला येशूच पाहिजे.
Praise the Lord.
काय पाहिजे मला?
Hallelujah.
किती लोक माझ्या बरोबर आहे?
हालेलुया.
अरे जागे असले तर हालेलुया बोला ना.
Hallelujah.
पेत्र काय म्हटलं? नाही, मला आशीर्वाद नाही, मला येशू पाहिजे.
Yes.
Praise the Lord.
कोण पाहिजे?
Hallelujah. येशू पाहिजे.
मला येशू पाहिजे.
तुमचं येशू ध्येय पाहिजे.
हालेलुया.
बघा ना, काही आजार आला तर देवाकडे येतो, मग देवाचा दावा करतो, hallelujah hallelujah, praise the Lord, praise the Lord. आजार पळून गेल्यावर, ताप आल्यावर, <laughs> ताप आल्यावर देवा तू माझा बाप, ताप निघून गेल्यावर मी तुझा बाप.
माझा मी तुझा बाप.
Praise the Lord. तसं आहे का?
नाही.
तेवढ्या तेवढ्यासाठी यायचं का? आशीर्वादासाठी यायचं का? नाव्यासाठी यायचं का?
नाही.
कशासाठी यायचं?
येशूसाठी.
येशूसाठी यायचं आहे. बोला ना आंटी, कशासाठी यायचंय?
Praise the Lord. Hallelujah.
बोला बोला, सगळे उभं राहू आपण.
येशूसाठी.
कशासाठी यायचं आहे? येशूसाठी यायचं आहे.
Praise the Lord.
आशीर्वाद भेटणारच आहे, मासे भेटणारच आहे, ओ काय काय येशूच्या नावामध्ये सगळं भेटणारच आहे. पण त्याच्यासाठी यायचं का?
नाही.
नाही.
बोला ना, त्याच्यासाठी यायचं का? येशूसाठी यायचं आहे.
Praise the Lord.
कोणासाठी यायचंय?
येशूसाठी यायचंय.
म्हणा येशूसाठी. छातीवर हात ठेवून म्हणा येशूसाठी यायचंय.
येशूसाठी यायचंय. येशूसाठी यायचंय.
हा, येशूवर प्रेम असलं तर तुम्ही येशूकडे येणार.
Praise the Lord. Amen.
Praise the Lord. कोणावर प्रेम पाहिजे आपलं?
येशू ख्रिस्तावर.
ईश्वर.
आपलं फर्स्ट लव कोणावर पाहिजे?
ईश्वर.
येशूवर.
येशू. काय दुसरीकडे असेल तर ते लगेच काढून टाका, ते लव काय कामाचं नाही.
आमेन. हालेलुया.
फर्स्ट नंबर लव आपलं कुठं पाहिजे?
येशू.
ईश्वर.
देवाकड. ओ बाहेर तुम्ही किती जगावर प्रेम करा, पण ते प्रेम कसं आहे? व्यर्थ आहे, नश्वर आहे. ते प्रेम काय कामाचं नाही. पैसे भेटले तरच येणार.
Praise the Lord.
Yes.
काय भेटलं तर येणार आहे?
पैसा.
हा, पैसे तुम्ही चकनी पण असली ना, ती म्हणन माझं तुझ्यावर प्रेम आहे, पण कशासाठी? तिथे त्याच्यावर प्रेम नसतं, पैशावर प्रेम असतं.
पैशावर.
येशू तर तसं आहे का?
नाही.
येशू तुम्ही काही देऊ नका ओ, तरी तो तुमच्यावर काय करत आहे?
तरी
प्रेम करत आहे. ओ, देवाचं एवढं प्रेम आहे, त्याने काय केलेलं आहे? तुमच्या आणि माझ्यासाठी एकुलता एक पुत्र दिलेला आहे.
Praise the Lord. Hallelujah.
म्हणा, जगातलं प्रेम व्यर्थ आहे.
जगातलं प्रेम व्यर्थ आहे.
एक गाणं आहे, जगातले लोक सोडतील पण येशू सोडणार नाही.
सोडतील पण येशू सोडणार नाही.
येशू सोडणारच नाहीये. येशू कधी सोडणार नाही. पेत्राला सोडलेलं नाही, तुम्हाला पण सोडणार नाही, मला पण सोडणार नाही, कारण की त्याचं तुमच्यावर माझ्यावर काय प्रेम आहे.
हालेलुया.
काय जगातलं प्रेम?
व्यर्थ आहे.
मोह माया आहे ती. म्हणा, असं करा, मोह माया आहे.
मोह आहे.
मोह आहे.
शेजारच्याला पण करा.
मोह माया आहे.
मोह माया आहे.
येस.
काहीतरी कामापुरती येतील तुमच्याकडं. कोणी म्हणतो, हा माझं लय प्रेम आहे, म्हणा शांत बस.
हालेलुया.
काय म्हणायचं त्याला? शांत बस, माझं मी पहिलं रिझर्वेशन केलेलं आहे, येशू बरोबर माझं प्रेम आहे म्हणा.
हालेलुया.
कोणी जरी आलं लग्नाच्या नंतर जरी आलं तरी काय म्हणा, माझं रिझर्वेशन झालेलं आहे, माझं ईश्वर प्रेम आहे, मला बायको आहे, मला नवरा आहे, मी त्याच्यावर प्रेम करते, मला लेकर आहे.
हालेलुया. रिझर्वेशन झालेलं आहे. Amen. Praise the Lord. Hallelujah.
मला पण आलं होते, मी म्हणलं नाही, माझं ईश्वर प्रेम आहे,
Praise the Lord.
Praise the Lord. Hallelujah.
माझ्या बायकोवर प्रेम आहे, माझ्या लेकरावर प्रेम आहे, माझ्या देवाच्या वचनावर काय आहे?
Hallelujah. Praise the Lord.
Hallelujah. Praise the Lord.
प्रेम आहे. पेत्राने काय केलेलं आहे? त्याच्या सर्व प्रेमाचा काय करून टाकलं? त्याग केलेला आहे, येशूच्या मागे गेलेला आहे.
Amen. Hallelujah.
कोणाच्या मागे गेला आंटी?
येशूच्या मागे गेला.
बोला मग, उठा मग, जागे व्हा मग.
येशूच्या मागे गेला.
बरोबर, कोणाच्या मागे गेलेला आहे?
येशूच्या मागे.
जगातलं प्रेम व्यर्थ आहे, लालची आहे, वासना आहे त्याच्यामध्ये.
येस.
म्हणा काय आहे त्याच्यामध्ये?
वासना आहे.
म्हणा असं स्टाईल मध्ये करा ना, वासना आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामध्ये स्वार्थ आहे,
वासना आहे त्याच्यामध्ये.
स्वार्थ आहे.
सगळे नाटक आहे. लय भारी दिसतो, लय असं दिसतो, त्याला म्हणा शांत बस, माझ्या देवाला मी भारी दिसतोय, मला दुसऱ्याला भारी दिसलेलं मला आवडत नाही.
Amen.
त्याला काय म्हणा, मला दुसऱ्याला भारी दिसलेलं मला आवडत नाही.
Praise the Lord.
माझं मी काळा असो, गोरा असो, कसा फिरा असो, माझा देव माझ्यावर प्रेम करत आहे.
Hallelujah.
कोणावर प्रेम करतो देव?
माझ्यावर.
माझ्यावर.
Praise the Lord.
पण मरायला लागलेत लोक, तरुण तरुण मुलं मुली एकमेकासाठी माझं लय प्रेम आणि जीव देतात.
एकमेकासाठी.
अरे ते व्यर्थ आहे, ते प्रेम नको करू, येशू तुझ्यावर प्रेम करतोय.
Praise the Lord. Amen. Hallelujah.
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 आणि देवापेक्षा कुठलं काही करतो आपण ते व्यर्थ आहे. काय आहे योहान 3:16 मध्ये काय सांगितलं?
Hallelujah.
बसा खाली.
देवाने जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला
जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, अशासाठी की कोणी त्याच्यावर विश्वास ठेवतो त्याचा नाश होऊ नये, तर त्याला
तुम्ही आणि मी जर देवावर विश्वास ठेवत असेल तर तुमचा माझा काय होणार नाही? नाश होणार नाही. देव तुमच्यावर काय करत आहे? प्रेम करत आहे.
Praise the Lord. Hallelujah.
एकुलता एक पुत्राला पाठवलं.
Amen.
कोणाला पाठवलं? म्हणा येशूला.
एकुलता एक
शेजारी एकमेकाला म्हणा येशूला पाठवले.
पाठवलं.
कोणाला पाठवलं? येशूला पाठवलं. आणि येशूला पाठवलं.